गुरुचरित्र पारायण संकल्प. तुम्ही जर या चॅनलवर नवीन असाल तर ह्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा आणि व्हिडिओला लाईक करा.
ज्या ठिकाणी अमुक असा उल्लेख आहे त्या तिथे त्या दिवसाचे संवत्सर, नक्षत्र, वार वगैरे आपण भरून हा संकल्प सोडून गुरुचरित्र पारायण चालू करावे. ओम श्रीमन महागणाधिपतये नमः. इष्टदेवताभ्यो नमः. कुलदेवताभ्यो नमः. ग्रामदेवताभ्यो नमः. वास्तुदेवताभ्यो नमः. श्रीपादश्रीवल्लभाय नमः. श्री सद्गुरु नरसिंहसरस्वत्यै नमः. सर्वेभ्यो देवेभ्यो नमो नमः. सर्वेभ्यो ब्राह्मणेभ्यो नमो नमः. मातापितृभ्यो नमः. श्री गुरुभ्यो नमः. निर्विघ्नम अस्तु. श्रीमद्भगवद्गीतो महापुरुषस्य विष्णुराज्ञया प्रवर्तमानस्य अद्य ब्राह्मणो द्वितीयपरार्धे विष्णुपदे श्रीश्वेतवाराहकल्पे वैवस्वतमन्वन्तरे कलियुगे प्रथमचरणे भरतवर्षे भरतखंडे जम्बूद्वीपे दंडकारण्ये देशे गोदावर्याः दक्षिणे तीरे शालिवाहनशके अमुकनाम संवत्सरे अमुकायने अमुक ऋतौ अमुकमासे अमुकपक्षे अमुकतिथौ अमुकवासरे अमुकदिवसनक्षत्रे विष्णुयोगे विष्णुकरणे अमुकस्थिते वर्तमाने चंद्रे अमुकस्थिते श्रीसूर्ये अमुकस्थिते श्रीदेवगुरौ शेषेषु ग्रहेषु यथा यथ राशिस्थानेषु सत्सु शुभनामयोगे शुभकरणे एवं गुणविशिष्टायां शुभपुण्यतिथौ म्हणायचं मम आत्मनः श्रुतिस्मृती पुराणोक्त फलप्राप्त्यर्थम अखंड लक्ष्मी प्राप्त्यर्थम सकल अरिष्ट शांत्यर्थम श्री परमेश्वर श्रीपाद श्रीवल्लभ श्री सद्गुरु श्री दत्तात्रेय देवता प्रीत्यर्थम अद्य अमुक दिन प्रारंभे सप्तदिनपर्यंतं श्री गुरुचरित्र पाठाख्यं कर्मं करिष्ये. असे म्हणून आपली इच्छा सांगावी आणि तामणात पाणी सोडावे.
अशाच नवनवीन व्हिडिओंसाठी या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.